कधी विचार केलाय की दुःखाच्या या जगातून सुटून कायमच्या आनंदाच्या दुनियेत जाता येईल का? आज आपण अशाच एका आध्यात्मिक प्रवासाबद्दल बोलणार आहोत, जो आपल्याला दुःखातून काढून निरंतर आनंदाकडे घेऊन जातो.
बघा, ह्या प्रवासाची सुरुवात होते एका आर्त हाकेने, नयनहीन को राह दिखाओ प्रभू. म्हणजे डोळे आहेत पण रस्ता सापडत नाहीये. अशा वेळी मदतीसाठी, मार्गदर्शनासाठी एक याचना केली जाते.
तर हा प्रवास सुरू कुठून होतो? सुरुवात होते एका अंधकारमय जगातून. एक असं जग जे आध्यात्मिकरित्या अंधारात आहे आणि दुःखाने भरलेलं आहे.
याला समजण्यासाठी ना दोन काळ सांगितले आहेत. एक आहे ब्रह्माची रात्र, म्हणजे आध्यात्मिक अंधाराचा, दुःखाचा काळ, जिथे सगळेच जण हरवलेले आहेत. आणि दुसरा आहे ब्रह्माचा दिवस, म्हणजे प्रकाशाचा काळ, सुखाचा काळ, जिथे प्रत्येकाला आपला मार्ग सापडलेला आहे. यालाच सत्ययुग असंही म्हटलंय. आणि होतं काय की या दुःखाच्या काळात जेव्हा सगळ्यांनाच वाटतं की आता काहीतरी मार्ग हवा, तेव्हा एक सामूहिक हाक दिली जाते. आणि असं म्हणतात की हीच प्रार्थना एका मार्गदर्शकाला येण्यासाठी कारणीभूत ठरते.
बरं, मग ही हाक ऐकून येतो तरी कोण? कोण दाखवतो तो परिवर्तनाचा मार्ग? चला, आता त्याच मार्गदर्शकाबद्दल जाणून घेऊया. तर हे जे मार्गदर्शक आहेत त्यांना बाबा असं संबोधलं जातं आणि ते फक्त रस्ता नाही दाखवत, तर ते एक नवी दृष्टी देतात, वास्तवाकडे बघण्याचा एक नवा चष्माच जणू. यालाच ज्ञानाचा तिसरा डोळा असं म्हटलंय आणि या दृष्टीमुळे संपूर्ण सृष्टीचक्राचं रहस्य उलगडतं.
ठीक आहे, मार्गदर्शक आले, दृष्टी मिळाली, पण आता करायचं काय? या प्रवासाचा नकाशा काय आहे? तर ती आहे एक मुख्य शिकवण. दिसायला अगदी सोपी, पण खूप खोल अर्थ असलेली.
आणि ती शिकवण काय आहे? फक्त एक शब्द, मन मनाभव. हो, या एकाच शब्दात संपूर्ण मार्गाचं सार दडलेलं आहे.
आता मनमनाभव म्हणजे काय? याचा अगदी सोपा अर्थ आहे, आपलं मन त्या मार्गदर्शकाचा म्हणजे बाबांच्या आठवणीत रमवणं. आणि हीच सततची आठवण, हेच स्मरण आत्म्याला शुद्ध करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे.
पण सतत आठवण कशी करायची हे समजायला ना एक खूप सुंदर उदाहरण दिलंय. जसं एखादा प्रियकर प्रेयसी, ते आपापली कामं करत असतात, पण दिवसभर त्यांचं मन एकमेकांकडेच लागलेलं असतं. अगदी तसंच सहजपणे नैसर्गिकरित्या बाबांची आठवण करायची आहे.
आता हे ऐकायला तर सोपं वाटतं, नाही का? पण या प्रवासात थोडे प्रयत्न तर करावेच लागतात आणि या जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांनाच पुरुषार्थ असं म्हणतात. मग हा पुरुषार्थ म्हणजे नक्की काय? तर यात चार मुख्य गोष्टी येतात. पहिलं, स्वतःला हे शरीर न समजता एक आत्मा समजायचं. दुसरं, आपल्या आत जे पाच विकार आहेत त्यांच्यावर विजय मिळवायचा.
तिसरं, जगात राहायचं पण चिखलातल्या कमळासारखं अलिप्त, पवित्र राहायचं. आणि चौथं म्हणजे सेवाभावी बनायचं. आणि या सगळ्या प्रयत्नांचं फळ काय मिळतं? यामुळे आत्मा शुद्ध होतो. विचार करा, जसं सोन्यावर गंज चढतो पण तो काढला की सोनं पुन्हा कसं लख्ख, मौल्यवान दिसतं, अगदी तसंच या प्रयत्नांनी आत्म्यावरचा गंज निघून जातो आणि तो आपल्या मूळ शुद्ध स्वरूपात परत येतो.
ठीक आहे, मग हा प्रवास, हे प्रयत्न, हे सगळं करून पोचायचे कुठे आहे? या प्रवासाचं अंतिम ध्येय काय? चला, आता त्याबद्दल बोलूया.
तर आपण मागे सोडतोय हे जुनं जग, कलियुग, जिथे आयुष्य कमी आहे, दुःख आहे, आणि आपण जाणार आहोत एका नवीन जगात, सत्ययुगात, जिथे दीर्घ निरोगी आयुष्य असेल, सगळीकडे सुख शांती असेल आणि सगळं काही शुद्ध आणि दैवी असेल. केवढा मोठा बदल आहे हा!
या प्रवासातनं आत्म्याची दोन ठिकाणं सांगितली आहेत. एक आहे शांतीधाम, हे आहे आत्म्याचं खरं घर, शांतीची दुनिया. आणि दुसरं आहे सुखधाम, म्हणजे तेच नवीन जग जे पृथ्वीवर येणार आहे, सुखाची दुनिया.
आणि मग जे हा प्रवास पूर्ण करतात त्यांना काय मिळतं? त्यांना मिळतं अंतहीन आनंदाचं जीवन. एक अशी अवस्था जिथे आनंद कधीच संपत नाही.
या आनंदाला एक खास नाव आहे, अतींद्रिय सुख. अतींद्रिय म्हणजे इंद्रियांच्या पलीकडचा. हा आनंद काही भौतिक वस्तूंमधून मिळत नाही. हा तर आत्म्याचा थेट परमात्म्याशी संबंध जोडल्यामुळे मिळणारा एक आतला, एक वेगळ्याच पातळीवरचा आनंद आहे.
या अवस्थेचं वर्णन करताना एक खूप सुंदर वाक्य वापरलं जातं, तुमचा कायमचाच ख्रिसमस आहे. विचार करा हा, याचा अर्थ संपूर्ण आयुष्यच एक सण बनून जाईल, रोजच उत्सव, रोजच आनंद. आणि जाता जाता एक महत्वाचा प्रश्न. एका घोषवाक्यात म्हटलंय, संकल्प व्यर्थ असतील तर इतर सर्व खजिने देखील व्यर्थ होतात. याचा अर्थ जर आपले विचारच वाया जाणारे असतील तर बाकीच्या गोष्टींना काहीच किंमत उरत नाही. मग खरंच.